कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातील हातखंबा चेकपोस्ट जवळ आज सकाळी एका भीषण अपघाताने खळबळ उडवली. मुंबई-गोवा महामार्गावरती एका i10 कारने रस्त्यावरील डायव्हर्जनला जोरदार धडक दिली. धडक इतकी भीषण होती की काही क्षणातच संपूर्ण गाडीने पेट घेतला. पाहता पाहता अवघ्या काही मिनिटातच संपूर्ण कार आगीच्या भक्ष्यस्थानी पडली. सुदैवाने कारमधील चालकाला वेळीच बाहेर पडता आल्याने त्याचा जीव वाचलाय. या अपघातामुळे मुंबई-गोवा महामार्गावरील वाहतूक मात्र मोठ्या प्रमाणात विस्कळीत झाली. वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत वाहतूक सुरळीत करण्याचे प्रयत्न केले. जळालेली कार रस्त्यावरून हटवून वाहतुकीसाठी मार्ग मोकळा करण्यात आला. या घटनेमुळे महामार्गावरील तात्पुरत्या डायव्हर्जनबाबत वाहन चालकांनी अधिक सतर्कता बाळगण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस करत आहेत.